नाशिक महानगरपालिकेच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उमेदवारीचे तिकीट कापल्याने शिवसेना शिंदे गटामध्ये तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते तथा युवासेनेचे उपमहानगरप्रमुख कैलास दौलतराव जाधव आणि युवासेनेचे लोकसभा समन्वयक सुनील परदेशी यांनी पक्षाच्या निर्णयाविरोधात उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे प्रसारमाध्यमांशी बोलताना कैलास जाधव व सुनील परदेशी यांनी सांगितले की लोकसभा असो वा विधानसभा निवडणूक प्रत्येक वेळी आम्ही पक्षासाठी स्वखर्चाने कामे केली मुंबईतील मोर्चे असोत किंवा आंदोलन आम्ही नेहमीच पुढाकार घेतला विशेषतः प्रभाग क्रमांक आठ मधून मोठ्या संख्येने महिला नागरिकांना घेऊन मुंबईपर्यंत पोहोचण्याचे काम आम्ही केले मात्र तरी स्थानिक राजकारणामुळे आमचे तिकीट कापण्यात आल्याचा आरोप त्यांनी व्यक्त केला आहे यावेळी संतप्त प्रतिक्रिया देताना कैलास जाधव हो, म्हणाले आम्ही नेहमी पक्षासाठी झटतो गर्दी जमवतो मोर्चात पुढे असतो पण निवडणूक आली की आम्हाला बाजूला केलं जात मग आम्ही फक्त सतरंजा उचलण्यासाठीच आहेत का या निर्णयामुळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचा सुरू उमटताना दिसत आहे काही नागरिकांनी धक्क्या आवाजात शिंदे गटाविरोधात असंतोष व्यक्त करत निवडणुकीत याचा योग्य कार्यक्रम केला जाईल असा इशाराही दिला आहे शिवसेना शिंदे गटासाठी ही बाब स्थानिक पातळीवर डोकेदुखी ठरण्याची शक्यता असून कार्यकर्त्यांची अशी उघड नाराजी निवडणुकीच्या तोंडावर ना पक्षाला अडचणी आणू शकते आता पक्ष नेतृत्व यावर काय भूमिका घेत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे भाऊ काय तुमचं नमस्कार मी कैलास दौलतराव जाधव शिवसेना उपमहानगर प्रमुख नाशिक गेल्या अनेक वर्षांपासून आपण शिवसेना गटात काम करत होते आणि आपल्याला का तिकीट न मिळाल्याचं खरं कारण काय वाटतं कामाची कर्तव्य की लक्ष दिल्यानंतर राजकारण काय सांगाल तसं पाहायला गेलं तर मी गेल्या ज्या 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 दिवसापासून शिवसेना दुबंगली आहे त्या दिवसापासून मी श्रीमान राज्याचे मु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्यासोबत काम करतो आहे त्यांनी जसं पक्ष सोडला गे, तसा मी लगेच त्या पक्षामध्ये गेलो झालेल्या लोकसभा आणि विधानसभामध्ये मला माझ्या मी केलेल्या कामाची पावतीसुद्धा मला मिळणार होती असं एकंदरीत मला वाटतं परंतु ती पावती काही मिळालेली नाही आहे मला हे कामं आम्ही फक्त कामच करायचे आणि झेंडे धरून आधी सतराच्या दुसराचा असंच एकंदरीत मला वाटतं आपण बघता अन्याय झाला पक्ष मग पक्ष नेतृत्व नेमका कोणता अन्याय झाला आता मला बा सा सांगायचं असं सा वाटतं आहे का मग बघा तुम्ही हा अन्याय नाही का निष्ठावंतांना डावलून द्यायचं आणि जे तीन चार महिने आले आणि त्यांना सगळं तिकीट द्यायचे सगळं द्यायचं आम्ही निष्ठावंतांनी काय करायचं इतकी वर्ष पक्षासाठी काम केल्यानंतरही तुम्हाला डावलण्यात आलं याला जबाबदार पूर्ण काय झालं याला जबाबदार दा सर्वस्वी स्थानिक स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी आहेत तिकीट न मिळाल्यामुळे तुमच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्यानंतर शंभर टक्के ते माझ्यासाठी शिवसेनेसाठी अहोरात्र झटत होते त्यांचे पक्षाचं काम करत होते लोकांमध्ये मा पक्षासाठी जात होते आज त्यांना कुठंतरी माझ्याबद्दल एक आपुलकी होती ते, ते आता ती ते आपुलकी वगैरे काही राहिलंच नाही पक्षासाठी तिकीट न मिळाल्याने तुम्ही बंडखोरी करणार का, का की पक्षशी पक्षशिस्त पाळणार काय सांगा आता शेवटी हा निर्णय जनतेवर सोडलेला आहे जनता ज्या शेवटी जनता जनार्दन पण माझ्या पाठीशी आहे मी जनतेचा कल माझ्या बाजूने जाणून घ्या आणि मग मी माझा निर्णय देणार इतर पक्षातून आपल्याला जर ऑफर आली स्वीकारणार आपण विचार करू आणि पुढे बघू काय करायचं ते पक्षने नाही पण जनतेने तुम्हाला साथ दिली तर पुढचा निर्णय काय असेल जनतेचा जर निश्चित साथ असेल मला तर मी शंभर टक्के ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणार पक्षातील तिकीट वाटप प्रक्रिया पारदर्शक आहे का नाही तिकीट काय अगदी बरोबर आहे तुमच्या नाराजीच्या निवडणुकीवर परिणाम होईल असं तुम्हाला वाटत निश्चित नाराजी होणार ना कारण नारा जे माझ्यासोबत होते जे माझ्यासोबत कांद्याला कांदा लावून काम करत होते आज त्या मुलांची त्या कार्यकर्त्यांची सगळा हिरमोड झालेला आहे आणि कुठंतरी माझं मी स्वतः देखील नाराज झालेलो आहे एवढे दिवस आम्ही शिंदेसाहेबांसाठी कामं केले गेल्या निव विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही मतदान लोकांना सांगितलं सर्व केलं त्या टायमाला हे लोक आमच्या अंगावर येत होते च त्या निवडणुकीमध्ये विधानसभेतसुद्धा आम्हीच कामं केले तेव्हा हे लोक आमच्या अंगावर येत होते आणि आज कुठं ते नवीन आले लगेच त्यांना तिकीटं दिले यामुळे शंभर टक्के या निवडणुकीवर परिणाम होणारच आहे बहु शेवटचा प्रश्न आज जर तुम्हाला तिकीट नाकारलं गेलं तर उद्या सामान्य कार्यकर्त्यांचं काय सामान्य कार्यकर्त्यांचं काय याच हा एकच उत्तर देईल मी की काही करून या निवडणुकींमध्ये सामान्य कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी उभं राहणे आणि जनतेने त्यांना खरंच साथ देणे एवढंच माझा इच्छा आला आहे धन्यवाद तुम्ही थँक्यू नमस्कार मी सुनील परदेशी लोकसभा समन्वयक युवासेना नाशिक जिल्हा गेल्या तीन वर्षापासून आपण शिवसेना शिंदे गटात मोठ्या ताकदीने काम केलं आहे काय सांगा नेमकं तुमचं नाराजीचं सूर काय आहे गेल्या तीन वर्षापासून आम्ही शिंदेसाहेबांसोबत नाशकात घराघरात दारा दारा शिवसेना घेऊन जाण्याचं काम केलं वेळोवेळी आंदोलनं केली वेळोवेळी लाडकी बहीण असो शिवसेनेचं बंधने असो प्रचार असो लोकसभेचा प्रचार असो लोकसभे विधानसभेचा प्रचार असो आम्ही वेळोवेळी पक्ष कसा लोकांच्या घराघरात आणि दारादारात दारात घेऊन जाते याचा पूर्ण काळजी घेतली आणि पक्ष पक्षश्रेष्ठीचे पूर्ण निर्णय आम्ही मान्य केले पक्षासाठी निष्ठावंत शिवसेने फक्त सतरांज वक्तवण्यासाठी जातात काय जाता या निवडणुकी प्रक्रियेत तरी आम्हाला तसंच दिसलं शिंदे साहेब कायम हे म्हणतात का की शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे परंतु नाशकाच्या निवडणूक प्रक्रियेत बी फॉर्मच्या प्रक्रियेत असं आम्हाला कुठंच वाटलं नाही की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आजच लोकमत न्यू लोकमत पेपरला न्यूज आहे की एकोणावीस जणांनी दोन दिवसापूर्वी प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली काय त्यांचं पक्षासाठी योगदान होतं म्हणजे आम्ही तीन तीन वर्ष काम करायचं साहेबांना घराघरात देऊन जायचं आणि दोन चार महिन्यापूर्वी आलेल्यांना म्हणजे चला हसबेंडला उमेदवारी नाही तर लगेच नाही तर त्याच्या हस्बेंडला हा परिवारी वाद कुठं तरी संपला पाहिजे असं एक सामान्य कार्यकर्त्याचं माझं एक मत आहे या तिकिटासाठी काही आर्थिक काही बाब होती का असं ते काही निदर्शनात आली नाही पण असूही शक्ती आम्हाला या प्रक्रियेतून खूप दूर ठेवण्यात आलं आम्हाला कुठेही विश्वासात घेण्यात नाही आलं आता पुढचा निर्णय काय असला आता पुढचा निर्णय तरी आम्ही सर्व प्रभागातले पदाधिकारी बसून याच्यावर विचार विचारविनिमय वी मंथन करणार आहोत आणि त्याच्यावरती निर्णय ठरतो या नाराजी बाबत आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटणार का आम्ही नक्कीच आमच्या वरिष्ठांना सांगून आम्ही साहेबांची वेळ घेण्याचा सा प्रयत्न करू आणि आमची नाराजी कुठं होती काय झालं हे सांगण्याचा सा नक्की प्रयत्न करू आम्ही लोकसभा असो विधानसभा असो प्रभाग क्रमांक आठमधून साहेबांना मोठे आघाडी दिली ही आघाडी सम उभाटाघाटाच्या काही लोकांना दिसली त्यांनी बघितलं की आपलं इथं होऊ शकते आणि ते शिंदे गाटात प्रवेश करून त्यांनी तिकीटही मिळवलं तेव्हा त्यांनी शिंदे साहेबांची तिरडी काढली साहेबांना जोडे मारले गद्दार म्हटले बाप चोरणारी टोळी आम्हाला हिनवण्यात आलं इतकं सण करून देखील आम्ही कधी डगमगलो नाही शिंदे साहेबांनी आम्हाला वेळोवेळी भाषणातून एक आधार दिला त्या आधारातून आम्ही प्रेरणेने काम करत गेलो परंतु या निवडणूक प्रक्रियेत आम्ही एक बघितलं साजिक आहे आम्ही निष्ठावंत शिवसैनिक परंतु आम्हाला कुठेही विश्वासात नाही घेतलं स्थानिक पांढरीच्या राजकारणामुळे पुढचं तिकीट कापलं गेले का तर काय ही शंभर टक्के खरी बाब आहे स्थानिक राजकारणात काही लोकांना असं वाटतं की या सामान्य कार्यकर्त्यांनी मोठं होऊच नाही या सामान्य कार्यकर्त्यांनी आमच्या सत्रांच्या सुचलाव्या या सामान्य कार्यकर्त्यांनी आमचे झेंडेच बांधतो या सात सामान्य कार्यकर्त्यांनी आमचे पुट्टच पुसावे इथपर्यंत त्यांचे विचार आहेत आता नेमका आपला पुढचा भाऊ काय आहे पुढचं पाऊल आता आम्ही सगळे पदाधिकारी बसून त्याच्यावरती आम्ही सर्व ठरवू साठी बंटी आडाव सातपूर